श्री स्वामी समर्थ. आजचा हा वेळ फक्त तुमचा आहे, तुमच्यासाठी आहे. आज कुणाला बदलायचं नाही, काही सिद्ध करायचं नाही. आज फक्त स्वतःशी मैत्री करायची आहे. आजचा हा प्रवास तुम्हाला तुम्ही स्वतःला किती ओळखता हे दाखवून देणार आहे. तुम्ही स्वतःचे मित्र आहात की नाही हे समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाला. आपण सगळेच दिवस रात्र स्वतःशी बोलत असतो, पण प्रश्न असा आहे की तो आवाज आपला मित्र आहे का? मी काहीच कामाचा नाही, मला काहीच जमत नाही, माझं नशीबच खराब आहे. हा आवाज कुणाबाहेरचा नाही, हा आवाज आपला आहे. कुणीतरी येऊन आपल्या क्षमतेवर बोट उचलतं आणि आपण तेच विचार दिवसभर, दिवस रात्र स्वतःशी बोलत राहतो. आजपासून स्वतःला हे ठामपणे सांगा, मी स्वतःशी मित्रासारखंच वागेन. डोळे बंद करून जरा आठवा, तुमचा आतला आवाज कधी जास्त कठोर होतो? चूक झाली की, तुलना झाली की, कुणी काही बोललं की? खरं सांगायचं तर तो आवाज वाईट नाही, तो फक्त थकलेला आहे. आज आपण फक्त त्याला समजून घेणार आहोत. समजा तुमचा एक जिवलग मित्र किंवा मैत्रीण अगदी तुमच्यासारखेच दुखावले गेले आहेत आणि ते तुमच्याशी बोलायला आले आहेत, तर तुम्ही त्यांच्याशी कसं बोलता? ठीक आहे, मी आहे तुझ्यासोबत, तू एकटी किंवा एकटा नाही आहेस, चूक म्हणजे अपयश नाही. आज हे शब्द, हीच वाक्य स्वतःला सांगायची आहेत. इतकं सोपं आहे स्वतःचं मित्र किंवा मैत्रीण बनणं. स्वतःबद्दल सकारात्मक विचार करणं महत्त्वाचं आहे.
आता मेडिटेशनसाठी तयार व्हा. हळूहळू डोळे बंद करा. शांत बसा. एक दीर्घ श्वास घ्या. आता हळूहळू सोडा. आपला हात आपल्या हृदयावर ठेवा आणि म्हणा, मी माझा सर्वात चांगला मित्र आहे. मी माझ्याशी खूप प्रेमाने वागते. मी मला समजून घेते. आता चेहऱ्यावर एक हलकी स्माईल आणा आणि स्वतःला एक घट्ट मिठी मारा. तुमचा आतला कठोर आवाज आता शांत आणि सौम्य होत आहे. नकारात्मक विचारांची जागा आता सकारात्मक विचारांनी घेतलेली आहे. हा बदल एका दिवसात होणार नाही, थोडाफार वेळ लागेल, पण सुरुवात झाली हे महत्त्वाचं. आता आपण काही अफर्मेशन्स पाहणार आहोत. मी स्वतःशी प्रामाणिक आहे. मी स्वतःबद्दल खूप सकारात्मक आहे. माझे शब्द मला हील करत आहेत. मी सुरक्षित आहे. आज आत्तापासूनच आपण स्वतःशी असलेलं आपलं नातं बदलत आहोत. तुम्हाला परिपूर्ण होण्याची गरज नाही, फक्त स्वतःसाठी स्टँड घेण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे बेस्ट फ्रेंड आहात. फक्त आपला आतला आवाज बदलण्याची गरज आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच उपयुक्त व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.